लिहिले संविधान लय श्रमान लिहिले संविधान सा सारामजी चाले कान सारे विद्वान सारे विद्वान झाले तू हो हैरान काय लिहिले हो भीमान सारे विद्वान झाले तू हो हैरान काय लिहिले हो भीमान दीडशे वर्ष राज केलया इंग्रजांनी ह्या देशावर इंग्रजांनी ह्या देशावर काही कळे ना काय कराव स्वतंत्र भारत झाल्यावर स्वतंत्र भारत झाल्यावर एक विद्वान आला या धावून एक विद्वान आला या धावून ज्ञान बुद्धाचे घेऊन सारे विद्वान झाले तू हो हैराण काय लिहि हो भीमान सारे विद्वान तू हो हैरान, काही लिही हो भीमान, दोन वर्षे अकरा महिन सतरा दिवस झाल्यावर सतरा दिवस झाल्यावर स्वाधीन केलं या भारत देश संविधान हे लिहिल्यावर संविधान हे लिहिल्यावर सारे मानव प्राणी हे समान सारे मानव प्राणी हे समान सांगे भीम जव्हा सारे विद्वान झाले तू हो हैरान काय लिहिल हो भीमान सारे विद्वान भी झाले तू हो हैरान काय हो भिमान कालिशीच्या बाहेर होता झालाय आमदार खासदार झालाय आमदार खासदार या देशाचा प्रधानमंत्री झालाय चहाच विकणार झालाय चहाच विकणार <गगाँगी> या देशाचा प्रधानमंत्री झालाय चहाच विकणार झालाय चहाच विकणार सांगे गरजून इतिहासाचे पान सांगे गरजून <गणारा> इतिहासाचे पान जनार्दना तुझ्या रूपान सारे विद्वान झाले तू हो हैरान काय हो भीमान सारे विद्वान झाले तू हो हैरान काय लिहिलंय हो भीमान